Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे सॅटरडे आणि प्रत्येक सॅटरडेला आमच्या इकडे बाजार असतो. आणि आता मी आणि माझा मुलगा वैभव आम्ही दोघं निघाले आहोत बाजारामध्ये. सो चला तर मग आमच्यासोबत.
सो मित्रांनो, आपली मम्मी आता बंद करते दरवाजा. चला तर लिफ्ट बोलव, लिफ्ट बोलव मम्मी. का चालत जायचं?
चल चालत.
चल चला. सो आपण चालतच जाऊयात. मम्मीचा निर्णय अंतिम निर्णय.
आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं छत्री हमेशा सोबत असलीच पाहिजे, कारण पाऊस कधीही येऊ शकतो. आणि आता आम्ही जाणार आहोत चालत, आम्ही रिक्षाने जाणार नाही, तर चालत जाणार आहे. म्हणजे आमच्या घरापासून ते स्टेशनपर्यंतचा रस्ता पूर्ण दाखवणार आहे. आणि फ्रेंड, हे आहे आमचं गार्डन. आणि हा आहे आमचा क्लब हाऊस, जिथे छोटे मोठे कार्यक्रम वगैरे होतात. आणि इथे गेटवरतीच रिक्षा उभे असतात स्टेशनला जाण्यासाठी, त्यामुळं रिक्षाचं वगैरे काही टेन्शन नाही. आणि इथं आम्ही जेव्हा पहिल्यांदा आलो होतो 2 वर्षापूर्वी, तेव्हा इथले रस्ते वगैरे सगळे म्हणजे तुटलेले फुटलेले होते, रस्ते वगैरे खराब होते, लाईटची सोय नव्हती. पण ज्या टायमाला आम्हाला इथलं पोझिशन मिळालं त्या टायमाला लगेच इथलं रस्त्याचं काम चालू झालं आणि सगळे म्हणजे रस्ते वगैरे व्यवस्थित झाले आणि लाईट्स पण बसल्या सगळ्या रस्त्यामध्ये.
म्हणजे शुभ पावलं आमची.
कुठल्याला रोड.
चालतंय, चल.
आणि फ्रेंड्स, हे सिमेंटचे नवीन रोड बांधत असताना हे मध्ये मध्ये गॅप का ठेवतात काय माहिती नाही मला. मला वाटतंय ते पाईप वगैरे घालण्यासाठी किंवा काही म्हणजे वायरी वगैरे घालण्यासाठी ठेवत असतील ते गॅप, त्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही. आणि आता मी आणि वैभव आम्ही दोघंजणच चालत निघालोय स्टेशनला, कारण स्टेशनच्या बाजूलाच म्हणजे शनिवारचा बाजार भरतो आणि त्या बाजारासाठी आम्ही दोघं निघालोय. आणि फ्रेंड्स, इथे म्हणजे आमच्या घराच्या इथून म्हणजे स्टेशनपर्यंत जाण्यासाठी 20 मिनिटाचं अंतर आहे.
आणि म्हणजे चालत गेलं तर 20 मिनटं लागतात आणि गाडीवरती गेलं तर मग तर 5 मिनटातच पोहोचतं. आणि आज आम्ही चालतच जात आहोत दोघंजणं, माई लेकरं. आणि इकडे बघा, हा प्रोजेक्ट पण इथं नवीनच बनलेला आहे. खूप छान छान प्रोजेक्ट्स इथं बनलेले आहेत. आणि कसं म्हणजे साधारण माणसाच्या बजेटमध्ये इथे रूम भेटतात, त्यामुळं आम्ही देखील इथे रूम घेतलाय. आता आम्हाला इथं येऊन 2 वर्ष झाले कमीत कमी आणि 2 वर्षामध्ये इथं भरपूर सोयीसुविधा झालेल्या आहेत. म्हणजे रोडचं काम झालेलं आहे, लाईटीचं काम झालेलं आहे आणि नदी आहे इथं, त्याच्यावरती एक छान असा पूल बांधलेला आहे. म्हणजे हळूहळू सगळं व्यवस्थित होत आहे इथे, पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही. आणि फ्रेंड्स, इथे बघा हे 2 मार्ग गेलेले आहेत, 2 पूल आहेत. एक जुना पूल आहे आणि एक नवीन पूल आहे. तर आता आम्ही दोघे जण जाणार आहोत नवीन पुलावरून. आणि जेव्हा आम्ही ते नवीन राहायला आलो होतो तेव्हाच्या खूप छान छान आठवणी आहेत या नदीसोबत. कारण जेव्हा आम्ही इथे नवीन राहायला आलो तेव्हा माझी पूर्ण फॅमिली म्हणजे माझ्या बहिणी, त्यांची मुलं, माझा भाऊ आणि माझी वहिनी, आम्ही सगळेजण या नदीवरती पोहायला आलो होतो. आणि इथे आम्ही खूप शूटिंग केली, खूप व्हिडिओ काढले. आणि तसं पण हे जो नवीन ब्रिज बांधला आहे, हा नवीन ब्रिज बांधल्यापासून तर भरपूर लोक इथं म्हणजे फोटो काढायला येतात आणि हवा खाण्यासाठी इथे येऊन बसलेले असतात. कारण ह्या ब्रिजची रुंदी खूप मोठी आहे आणि हा जुना जो ब्रिज आहे त्याची म्हणजे रुंदी एकदम कमी होती. म्हणजे एखादं जर मोठं वाहन जर येणार असेल, ट्रक किंवा बस, तर बाकी छोट्या छोट्या वाहनांना साईडला उभं राहावं लागत होतं. पण हा नवीन ब्रिज रुंदीला खूप जास्त असल्यामुळे इथं आरामात मोठे 2 वाहनं जाऊ शकतात एकदाच. आणि ह्याच नदीवरती मी माझ्या मिस्टरांसोबत एक म्हणजे व्हिडिओ केलेला आहे, माझ्या मुलांसोबत, माझ्या मिस्टरांसोबत. आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर नक्की पहा तो व्हिडिओ. आणि आमच्या इथे म्हणजे प्रवास करायला काही कठीण किंवा काही अवघड नाही इथे, कारण रिक्षा मात्र रात्रीच्या 2 वाजेपर्यंत इथे चालू असतात आणि पहाटे पण 4 वाजल्यापासून रिक्षा चालू होतात. त्यामुळं स्टेशनला जाण्यासाठी येण्यासाठी काही अवघड जात नाही इथे. आणि तसं पण म्हणजे रिक्षा चालू असो किंवा नसो, 50% लोक तर या रस्त्याने चालतच जातात आणि चालतच येतात. कारण लोक पण विचार करतात की इथून एवढ्याशा अंतरासाठी कशाला रिक्षा करायचा. त्यामुळं लोक भरपूर असे चालत जातात. तसं पण चालणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि इतर सगळ्या व्यायामपेक्षा म्हणजे चालणं हा खूप महत्त्वाचा व्यायाम आहे शरीरासाठी.
आणि इथून.
जे लोक जास्तीत जास्त चालून प्रवास करतात त्या लोकांचं म्हणजे आयुष्य पण वाढतं आणि त्यांचं आरोग्य पण एकदम ठणठणीत राहतं, चांगलं राहतं. आणि वैभव दाखवतोय मला की इथे एक ढाबा आहे, पण तो सध्या आता बंद आहे तो ढाबा. आणि इथे नदीच्या बाजूला घरं मात्र खूप दुर्मिळ आहेत, म्हणजे कदाचित एखादं दुसरं घर असेल इथे, जास्ती घरं नाही आहेत. थोड्या अंतरावरती मग तिथून वस्ती चालू होते लोकांची. आणि आता हे तुम्हाला बाजूलाच बघा हे दोन घरं दिसतील, तर हे दोन घरं आणि तो ढाबा एवढंच इथं आहे नदीच्या बाजूला. तर मला वाटतंय की म्हणजे जे जुने लोक आहेत ते खूप धाडसी प्रवृत्तीचे आहेत, त्यामुळं म्हणजे अशा ठिकाणी ज्या ठिकाणी जास्ती घरं नाहीत अशा ठिकाणी राहणं हे खूप म्हणजे धाडसाचं एक प्रतीक वाटतंय. आणि हे जे बाजूचं हे जे ठिकाण आहे हे खूप सुंदर आणि मनमोहक ठिकाण आहे आणि इथे आपण रील्स किंवा व्हिडिओ खूप छान बनवू शकतो. आणि मुंबईच्या गर्दीतून निघालेल्या माणसाला मात्र इथे आल्यावरती खूप आकर्षण वाटतं. इथले निसर्गरम्य वातावरण वगैरे बघून खूप बरं वाटतं, म्हणजे वापस तिकडं मुंबईला जायला नकोसच वाटतं. आणि इथे बघा ही आता वस्ती चालू झालेली आहे. इथे म्हणजे खूप घरं आहेत, खूप जास्ती प्रमाणात घरं आहेत. आणि हे बघा निसर्गाची सुंदरता किती सुंदर दिसतंय इथे वातावरण. पण आता काही वर्षाच्या नंतर मग हे पण सगळं असं बिल्डिंगने वगैरे भरलेलं असेल. आणि फ्रेंड्स, हे आहे आमच्या इथले आरोग्य केंद्र, म्हणजे सरकारी हॉस्पिटल.
आणि आत्ताच माझ्या मिस्टरांचा फोन आला होता, ते कल्याणपर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणजे त्यांना येण्यासाठी उशीर लागणार आहे. तोपर्यंत आम्ही दोघं जण शॉपिंग करून घेतो तिथं. आणि आता जवळजवळ आम्ही बाजारापर्यंत पोहोचलेलो आहे. कुठं निघाला का माहिती.
अरे
तिकडे चल, इथं पाणी साठलंय.
वापस तिकडे जायचं नको, चला मग. नाही मग इकडे इकडे.
थांब थांब. आणि इथे स्कूल, कॉलेजेस आणि हॉस्पिटल्स म्हणजे सगळं प्रत्येक गोष्टीची सोय इथे आहे. आणि म्हणजे अशी कुठलीच गोष्ट नाही की इथे नाही, पण अजून सुधारणा होत आहे इथे हळूहळू. आणि आणखीन म्हणजे मला वाटतंय 10 वर्षाच्या नंतर तर मग इथं बघायलाच नको, खूप सोयीसुविधा झालेली असेल इथे. त्यामुळं आणि कुठलीही एरिया डेव्हलप होण्यासाठी म्हणजे थोडा वेळ लागतच असतो. आणि आता हे अनुभव आम्ही ह्या 2 वर्षामध्येच घेतलेला आहे. 2 वर्षामध्ये इथे खूप सोयीसुविधा झालेल्या आहेत. त्यामुळं मला वाटतं की पुढच्या येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये तर इथे खूप सोयीसुविधा होणार आहे. आणि आम्ही इथे जेव्हा फ्लॅट बघायला सुरुवातीला आलो होतो तेव्हा म्हणजे नुकताच कोविड संपलेला होता आणि लॉकडाऊन खुलं झालं होतं. त्या टायमाला मग आम्ही आलो होतो इथं फ्लॅट बघायला. आणि तेव्हापासून मग आम्ही इथं सगळा पूर्ण एरिया सर्च केला की काही चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी, सगळ्या गोष्टी सर्च केल्या. आणि जिथं आम्ही फ्लॅट घेतो आहे तिथं म्हणजे लीगल आहे का, का अनलीगल आहे, हे सगळं सर्च करूनच त्यानंतरच मग आम्ही फ्लॅट घेण्याचा निर्णय घेतला. कारण काही फसवेगिरी पण कुठे कुठे चालत असते, त्यामुळे माणसाने कधीही सावधपणेच प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे. आणि हे आहे म्हणजे ग्रामपंचायतचं पाणी आहे इथे. इथून म्हणजे पूर्ण एरियाला पाणी सप्लाय होतं. आणि हे जे बाजूला बिर्याणीचं शॉप दिसतंय, इथं माझे मुलं, माझा भाऊ आणि माझ्या बहिणी जेव्हा इथं फिरायला आले होते तेव्हा त्यांनी इथली बिर्याणी खाल्ली होती, तंदूर बिर्याणी. आणि ती बिर्याणी त्यांना अतिशय आवडली होती. ते तेव्हापासून म्हणजे कधी पण बिर्याणी खायचं म्हणलं तर त्याच शॉपमध्ये जातात.
आणि इथे माझा मुलगा वैभव हा एक मला शॉप दाखवत होता. त्या शॉपमध्ये म्हणजे स्पोर्ट्सचं सगळं सामान भेटतं, म्हणजे बॅट बॉल, फुटबॉल, म्हणजे टेनिस वगैरे सगळं सगळं भेटतं. आणि तो सांगत होता की मम्मी आपण येताना, रिटर्न येताना आपण त्या शॉपमध्ये नक्की जाऊया. आणि इथे समोरच एका बिल्डिंगचे काम चालू आहे बघा. आणि त्या बिल्डिंगमध्ये म्हणजे तिथं मॉल होणार आहे, खूप मोठा मॉल होणार आहे. म्हणजे तिथं बॅनर वगैरे लावले होतं आणि ते मी वाचलं, त्यामुळे मला कळालं की तिथे खूप मोठा मॉल होणार आहे. आणि शिवाय इथे बाजूलाच स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. आणि आता इथे आम्ही बाजारापर्यंत पोहोचलो आहे. इथून सुरुवात होतो बाजार.
बोला बदलापुर वही चलूंगा.
ये क्या है अंकल?
अनारकली.
क्या?
अनारकली है.
अनारकली कितने का एक है?
10 का है, 20 का है.
आणि इथे माझ्या वैभवने खाण्याच्या वस्तू घेण्यापासूनच सुरुवात केली बाजाराची. आणि जेव्हा बाजारामध्ये आम्ही फिरत होतो तेव्हा खूप जेवढं जाईल पुढं तेवढा पूर्ण बाजार भरलेला होता. म्हणजे खूप मोठा बाजार भरतो इथे. आणि इथे प्रत्येक म्हणजे रोजच्या डेली बेसिकमध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू येथे भेटतात. म्हणजे भांडे असो, कपडे असो, चप्पल असो, बूट असो, प्रत्येक गोष्ट इथे भेटते. आणि फ्रेंड्स, आता वेळ आलेली आहे हा व्हिडिओ इथेच थांबवण्याची, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला जर असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लवकरच आपण भेटूया पुढच्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.